लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. आम्हाला निवडून यायचे म्हणून तुम्हाला काहीतरी निवडणुकीत आश्वासन देतो. लोकांनी ठरवायला पाहिजे अगोदर काय मागायचे आहे.
आज सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी अतिशय निर्लज्ज असं विधान केलंय. ते शेतकऱ्यांना म्हणाले की शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलाय. आता आमचा आम आदमी पार्टीचा प्रश्न आहे, नाद लागायला तो काय दारू बिडीताडीचं व्यसन आहे का नाद लागायला? त्यामुळे प्रत्यक्षामध्ये तो अडचणीत आहे. शेतकऱ्यांनी जेवढा खर्च शेतीवरती केला आहे, खतावरती केला आहे, मजदुरीवरती केलेला आहे, त्याच्या प्रमाणामध्ये त्याला पैसा मिळत नाही. आज उलट अतिवृष्टीमुळे जेवढे पैसे त्यांनी खर्च केले त्या सगळ्यापेक्षा काही पटीमध्ये त्याचं नुकसान झालेलं आहे. असं असताना महाराष्ट्रामध्ये आणि दुसरीकडे दिवसाला 8पेक्षा अधिक आत्महत्या होत असताना या पद्धतीची निर्लज्ज विधानं युती सरकारमधले मंत्री महोदय करू शकतात, हे त्यांचं धारिष्ट्य हे कसं काय हा मोठा प्रश्न पडतो. परंतु आपल्याला लक्षात येतं की मोदी शहांनी पण याच पद्धतीची आश्वासनं नियमितपणे दिली. सर्वांना घराचं आश्वासन दिलं, इतकं काय शेतकऱ्यांनाचं उत्पन्न दुप्पट होईल अशा पद्धतीचं आश्वासन दिलं, परंतु ती सगळी जुमलेबाजी होती. हा जुमला हा शब्दसुद्धा स्वतः अमित शहा यांनीच वापरलेला आहे. त्यामुळे यांचे हे जे गुरु आहेत यांच्याच पावलावर पाऊल ठेवून इथले युतीमधले सरकारमधले मंत्री लोक बोलतायत आणि बोलत असताना त्यांना आपण आश्वासन पाळत नाही आहोत याची लाजसुद्धा नाही, उलटपक्षी ते शेतकऱ्याला दोषी ठरवत आहेत. हे एका अर्थाने इथल्या मातीशी तुम्ही गद्दारी करता आहात. स्वराज्यामधल्या शिवरायांच्या ज्या भूमिका होत्या त्या शेतकऱ्यांच्या संदर्भात जी संवेदनशीलता होती त्या संवेदनशीलता बघून आपण एकीकडे महाराष्ट्राला पुरोगामी आणि शिवरायांना आपण आदरस्थानी मानतो, त्या महाराष्ट्रामधल्या हा मंत्री इतका निर्लज्जपणे शेतकऱ्यांविषयी बोलतो, ही अतिशय गंभीर बाब आहे आणि याची दखल सर्वांनी घ्यावी, शेतकऱ्यांनी घ्यावी आणि शेतकऱ्यांनी याला निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून याला उत्तर द्यावं. धन्यवाद.